नमस्कार मित्रांनो, आपण ऐकत आहात चटकदार न्यूज. बिग बॉस मराठीच्या यंदाच्या सीझनला आता रंग चढला आहे. बिग बॉसचा तिसरा आठवडा सुरू झाला असून बहुतांशी सगळे स्पर्धक आता आपला खेळ खेळू लागले आहेत. गोलीगत धोका म्हणजेच सूरज चव्हाणने सगळ्यांचे लक्ष वेधले आहे. या सीझनमध्ये आक्रमक खेळणाऱ्या निक्की तांबोळी, अरबाज शेख, वैभव चव्हाण, जान्हवी किल्लेकर यांच्या ग्रुपला सूरजने चॅलेंज केलं आहे. मागील आठवड्यातील कप्तानशीची बुलेट ट्रेन या टास्कमध्ये गोलीगत सूरज चव्हाण हा थेट वैभव चव्हाणला नडला होता. वैभवने त्याला धमकी दिली तरी सूरज चव्हाणने त्याला न घाबरता आरेरावीमध्ये उत्तर दिले. भाऊचा धक्कावर रितेश देशमुखने सूरजचे कौतुकही केले. आता सूरज आत्मविश्वासाने बिग बॉसच्या घरात वावरत आहे. आता ट्रॉफी मीच जिंकणार असे आता आपणही स्पर्धक असल्याचे म्हणत आहे. गार्डन एरियामध्ये सूरज आणि अभिजित चव्हाण गप्पा मारत असताना त्यावेळी सूरज चव्हाण म्हणतो की आता जोशात खेळणार, नडतो मी यांना, असं नडतो ना परत म्हणशील बारीक आहे पण लय बेकार आहे असं म्हणतील. यावेळी सूरजचाच रोख थेट निक्की अरबाजच्या ग्रुपकडे असल्याचे सूरजने असे बोलले की शेवटी आलोय आणि शेवटी जाणार, ट्रॉफी तर मीच जिंकणार असा सूरज चव्हाणने शेट्टू ठोकला असून बिग बॉस मराठीची ट्रॉफी मीच घेऊन जाणार असल्याचा निर्धार त्याने व्यक्त केला आहे. गार्डन एरियामध्ये अभिजित सावंतसोबत बोलताना सूरज चव्हाणने मीच जिंकणार असल्याचे आत्मविश्वासाने सांगितले आहे. अभिजित सावंतसोबत बोलताना सूरज म्हणाला की शेवटी ट्रॉफी मीच नेणार, यांना कोणाला हात लावू देणार. यावेळी अभिजित सावंत त्याला तूच ने, तुझाच हक्क आहे असे म्हणत त्यानं आत्मविश्वास वाढवला. तुला शेवटी समजतात असे अभिजित म्हणताच शेवटी आलोय आणि शेवटीच जाणार असे सूरजने सांगितले. बिग बॉसची ट्रॉफी जिंकल्यावर खंडोबाला जाणार, मरीआईचे दर्शन घेणार असे बोलले जात.